नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज समतावादी संस्कृतीचा महानायक बळीराजा, प्राध्यापक श्रावण देवरे, नाशिक यांचा लेख वाचून दाखवतोय आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. समतावादी संस्कृतीचा महानायक बळीराजा. दिवाळीतील महत्त्वपूर्ण दिवस म्हणजे बलिप्रतिपदा. शेतकऱ्यांचा राजा बळीराजा. या दिवशी बळीराजा पुन्हा आपल्या प्रजेला भेटायला येतो अशी भावना आहे. या दिवशी ग्रामीण भागात बहीण भावाला ओवाळतात, म्हणतात इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो असे म्हणतात. बळीराजाचे महत्त्व मांडणारा हा लेख आहे. बळीराजा शेतकऱ्यांचा राजा असे मानतात, त्यामुळे आजही शेतकऱ्यांना बळीराजा म्हटले जाते. दसऱ्याच्या दिवशी बळीराजाला कपटाने मारण्यात आले. वामनाने व त्याच्या सैनिकाने या दिवशी बळीराजाच्या प्रजेला प्रचंड लुटले. सोने, चांदी, धनधान्य सर्व लुटले. प्रजा हताश झाली. अशा वेळी बळीराजाच्या सूर मुलाने बाणासुराने प्रजेला धीर देताना सांगितले की आपला राजा मेला नाही, तो आपल्या 21 दिवसांनी भेटायला येणार आहे. दसऱ्यानंतर 21वा दिवस म्हणजे प्रतिपदा. या दिवशी बळीराजा आपल्या दुःखी कष्टी प्रजेला भेटायला येतो. प्रजा आपले सर्व दुःख बाजूला ठेवून आनंदाने आपल्या राजाचे स्वागत करते. नवे कपडे, मिठाई, फटाके, रोषणाई अशा जल्लोषात बळीराजाचे स्वागत होत असे. घराघरात बलिपूजन केले जाते. ग्रामीण भागात बलिप्रथेला माता बहिणी इडापिडो टळो, बळीचे राज्य येवो म्हणून घरातील पुरुषांना ओवाळतात. खंडोबा, म्हसोबा, मल्हार, मार्तंड हे बळीराजाच्या मंत्रिमंडळातील कार्यक्षम मंत्री होते असे म्हणतात. बळीराजाचे राज्य 9 खंडित होते. प्रत्येक खंडाच्या प्रमुखाला खंडोबा म्हटले जात असे. आज जसे भारतीय प्रजेला राजाचा प्रमुखाला मुख्यमंत्री म्हटले जाते, त्याप्रमाणे खंडाचा प्रमुख खंडोबा होय. प्रत्येक खंडात छोटे छोटे सुभे कंसात जिल्हे असायचे. अनेक सुभ्यांना मिळून एक महासुभा असायचा. या महासुभ्याचा प्रमुख महासुभेदार म्हणजेच म्हसोबा होय. या महासुभ्यांचा प्रमुख महासुभेदार म्हणजे म्हसोबा आहे. त्याप्रमाणे जिल्ह्याचा प्रमुख ज्योतिबा, मल्हार व मार्तंड हे सुरक्षा अधिकारी होते अशी भावना आहे.
बलिप्रथेच्या केवळ बळीराजाचीच पूजा होते असे नाही, तर त्याच्या या मंत्री व अधिकाऱ्यांची पूजा होते. यावरून बळीच्या राज्यात प्रजा किती सुखी व संपन्न होती हे लक्षात येईल. अशा सुखी संपन्न राजावर नेहमीच परकीय आक्रमण वाईट नजरेने ठेवत असत. परकीय आक्रमक हे वाईट नजर ठेवत असत. बाहेरून आलेल्या परकीयांनी कपटाने बळीराजाला ठार मारले व राज्य बळकाविले. युद्धात जिंकता येत नाही म्हणून आर्याचा सेनापती असलेल्या वामनाने बळीराजाला कपटाने मारले असे म्हटले जाते. वामन अवताराने 3 पावले जमीन मागून बळीराजाला पाताळात गाडले ही कथा आपणास पुराणातून सांगितले जाते. परंतु बहुजनांच्या हिताची प्रत्येक गोष्ट गाडून टाकण्यात आली आहे. बहुजनांच्या फायद्याचा आयोग आजही दडपून टाकण्यात येत आहे. बळीराजा असलेल्या शेतकऱ्याला आज आत्महत्या करावी लागते आहे. देशात पसरलेले जातीभेद, स्त्री पुरुष विषमता, आर्थिक शोषण या सर्व घाणीचे साम्राज्य नष्ट करण्यासाठी बळीराजाच्या क्रांतिकारी इतिहासापासून प्रेरणा घेण्याची गरज आहे. सांस्कृतिक संघर्ष करावा लागेल म्हणून बलिप्रथेच्या निमित्तानं बळीराजाचे स्मरण करण्याची गरज आहे. इतिहासातील बळीराजा आक्रमकाविरोधात लढता लढता मेला. आजचा बळीराजा लढण्याऐवजी मरणे पसंत करत आहे. लढाई सुरू होण्याआधीच तो पराभव मान्य करत आहे. त्याची लढण्याची प्रेरणा हरवली आहे, कारण त्याच्या क्रांतिकारक लढा इतिहास हरवला आहे. त्याची लढाऊ आयडेंटिटीच आज हरवली आहे. म्हणून आज बहुजन बुद्धिजीवींनी खरा इतिहास लिहिण्याचे काम हाती घेतले पाहिजे. हा इतिहास बहुजनांच्या रूढी परंपरामध्ये शोधला पाहिजे. त्याच्यावरील अंधश्रद्धेचे पुटे खरवडून काढलीत तर अस्सल इतिहास आपल्याला सापडल्याशिवाय राहणार नाही. बहुजनांच्या डोळ्यातून अंधश्रद्धा नष्ट करायची असती तर त्याच्या देवाचा अभ्यास करून त्यामागील क्रांतिकारक इतिहास शोधून काढला पाहिजे. प्राचीन काळापासून सर्व रूढी परंपरा व दगडांच्या देवांच्या अभ्यासाची आज नितांत गरज आहे. तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले यांनी बळीराजांचे जे प्रतीक दिले आहे त्याच्या मुळाशी सांस्कृतिक संघर्षाची पार्श्वभूमी आहे. परंतु या दृष्टिकोनातून बळीराजाचा अभ्यास अजून व्हायला पाहिजे. सर्व माहिती ताटात ठेवलेली असताना बहुजन बुद्धिजीवी बळीराजाचे सांस्कृतिक संघर्षाचे महत्त्व कधीच लक्षात आलेले नाही. ग्रामीण भागातील बहुजन अडाण्यांना बळीराजाचे महत्त्व कळते. म्हणूनच 5000 वर्षापासून ठराविक गटाच्या विरोधाला न जुमानता त्यांनी आजही बळीराजाचा इतिहास जिवंत ठेवलेला आहे. या लढ्यात अग्रगामी आहे अडाणी ग्रामीण स्त्रिया, ज्या आजही इडापिडा घालवण्यासाठी बळीराजाच्या राज्याची आज जिवंत ठेवत आहे. या बलिप्रथेच्या पार्श्वभूमीवर समाजाची जाती वर्ण व्यवस्था आणि स्त्री पुरुष विषमतेच्या विरुद्ध लढण्याची गरज आहे.
आणि अशा स्वरूपात श्रावण देवरे यांनी केलेला एक लेख आणि त्या लेखामध्ये त्यांनी जे विचार व्यक्त केलेला आहे त्या विचाराचं बहुजन समाजानं दखल घेणं गरजेचं आहे. बहुजन समाजाच्या विचारवंतांना या संदर्भामध्ये आज बळी प्रतिपदा आहे, त्या माध्यमातून दखल घ्यावी आणि इतिहास तेवत ठेवावा आणि स्वातंत्र्य, समता आणि बंधुता जे ते सूत्रे आपल्याला राजघटनेमध्ये दिले आहे ती राजघटना बहुजन समाजापर्यंत पोहोचवणं, स्त्री शूद्रापर्यंत पोहोचवणं आणि त्यांचा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय दृष्ट्या विकास व्हावा अशी अपेक्षा ठेवणं या दृष्टीनं लिखाण करावा. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.